नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, U P S C दोन हजार चोवीस फायनल निकाल, त्या निकालाचं थोडक्यात अनालिसिस आपण आजच्या व्हिडिओमध्ये करून घेऊया. U P S C दोन हजार चोवीसची जाहिरात टोटल होती अकराशे एकोणतीस पदांसाठी. आपल्याला माहिती असेल, ॲड जेव्हा येते तेव्हा फक्त नंबर ऑफ वॅकन्सी शो केल्या जातात आणि जेव्हा ॲड फायनली रिझल्ट लागतो त्याच्यानंतर यामध्ये किती जागा I S आहे, I P S आहे, I F S आहे किंवा उर्वरित इतर डिपार्टमेंटसाठी आहे ते घोषित केलं जातं. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया, तुम्हाला जर भविष्यामध्ये U P S सीची तयारी करायची असेल तर यू पी एस सीला त्या त्या पर्टिक्युलर स्टेजवरती पास होण्यासाठी किंवा पात्र होण्यासाठी किती मार्कांची गरज आहे. चोवीसचा रिझल्ट आपण थोडक्यात अनालिसिस करूया, ज्यामध्ये आपण समजून घेऊया पूर्वला किती मार्क कट ऑफ, ओपनचा कट ऑफ काय होता, मुख्यला काय होता आणि मुलाखतीला काय होता. यामध्ये कट ऑफ बघताना आपण कॅटेगरी वाईज सुद्धा बघणार आहोत. सो जो यू पी एस सीनी प्रसिद्ध केलेला निकाल आहे तो पण तुम्हाला मी दाखवणार आहे. कॅटेगरीनुसार सुद्धा किती मार्क वरती निवड झाली थोडक्यात तुम्हाला अंदाज येऊन जाईल. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं U P S C आणि एम पी एस सीचे क्लासेस चालू झालेले आहेत. तुम्हाला जर क्लासेस जॉईन करायचे असेल तर आपण ह्या नंबरवरती कॉल करून माहिती घेऊ शकता. आमचे एक्सपर्ट तुम्हाला डिटेलमध्ये माहिती ह्या नंबरवरती नक्की देतील. थोडक्यात थोडं हिस्ट्रीमध्ये तुम्हाला घेऊन जातो की U P S सीची एक्झाम जी होती तिथे मार्क्स किती असतात. जसं की प्रिलिम एक्झाम असते पूर्वपरीक्षा दोनशे मार्कांची, तशी ही असते चारशे मार्कांची, पण दोनशे मार्क जे आहे ते दोनशे मार्क तुम्हाला क्वालिफाईंगसाठी असतात आणि दोनशे मार्क हे स्कोरिंगसाठी असतात किंवा मेरिटसाठी असतात. याच्यावर तुमचं सिलेक्शन होतं. नंतर प्रिलिममधून मेन्समध्ये जाताना साधारणतः बारा पट उमेदवार जातात मेन्सला. मेन्स असते तुमची लेखी स्वरूपाची टोटली सतराशे पन्नास मार्कांची. प्रिलिम असते तुमची एम सी क्यू पॅटर्नमध्ये आणि हेच तुमचे लेखी स्वरूपाची सतराशे पन्नास मार्कांसाठी. टोटल नऊ पेपरपैकी दोन क्वालिफाईंग आणि सात पेपरचे प्रत्येकी अडीचशे मार्काप्रमाणे सतराशे पन्नासची मेन्स आहे. नंतर इथून तुमचं सिलेक्शन होतं इंटरव्ह्यूसाठी. साधारणतः तीन पट उमेदवार इंटरव्ह्यूला जातात. इंटरव्ह्यू असतो दोनशे पंच्याहत्तर मार्कांचा आणि मग फायनल जे मेरिट लागतं ते इंटरव्ह्यू प्लस मुख्यचे मार्क असे दोन हजार पंचवीस मार्कांवरती फायनल मेरिट लागतं. मग आपण आता थोडक्यात बघूया की दोन हजार चोवीसचं मेरिट कसं लागलंय. बघा तुमच्या समोर आहे सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशन दोन हजार चोवीस, the minimum qualifying standard mark secured by the last recommended candidate. Recommended म्हणजे काय, ज्याची शिफारस झाली, नियुक्ती झाली आहे, in the various categories at various stages are as under. आता इथे हा दाखवताना व्हेरियस स्टेज म्हणजे कोणत्या स्टेज आहे, I S असेल, I P S असेल वगैरे वगैरे, पण शेवटचा जो सिलेक्ट झाला आहे तो कोणताही असू, मग I S असू, I P S असू, I I F S असू किंवा इतर ज्या कॅटेगरीज आहेत ह्या सगळ्यांमध्ये जो सिलेक्ट झाला आहे एवढ्या सगळ्या कॅटेगरी जवळपास तुम्हाला माहिती असेल ह्या बावीस तेवीस कॅटेगरी, मग ह्या बावीस तेवीस कॅटेगरी म्हणजे सिलेक्ट झाले यू पी एस सीमधनं ह्या अकराशे एकोणतीस मधला मी थोडक्यात सांगायचं म्हणजे अकराशे एकोणतीस मधला जो लास्ट कॅन्डिडेट आहे, लास्ट कॅन्डिडेट जो सिलेक्ट झाला आहे कॅटेगरीनुसार त्याचा कट ऑफ त्यांनी इथे दिलेला आहे.
मग किती लागलाय कट ऑफ तुम्ही बघू शकता. प्रिलिमची एक्झाम जी होती ती दोनशे मार्कांची होती. दोनशे पैकी ओपनचा कट ऑफ जो लागलाय तो लागलाय सत्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याण्णव, ई डब्ल्यू एसचा पंच्याऐंशी पॉईंट ब्याण्णव, ओबीसीचा सत्याऐंशी पॉईंट अठ्ठावीस, एस सीचा एकोणऐंशी पॉईंट झिरो तीन, एस टीचा चौऱ्याहत्तर पॉईंट तेवीस, पी डब्ल्यू बी डी म्हणजेच person with benchmark disability type one एकोणसत्तर पॉईंट बेचाळीस, टाईप टू पासष्ट पॉईंट तीस, टाईप थ्री चाळीस पॉईंट छप्पन, टाईप फाईव्ह चाळीस पॉईंट छप्पन. अशा पद्धतीने हा लागलाय प्रिलिमचा दोनशे मार्कांवरचा कट ऑफ आहे. सगळ्यात कमी जो लागलाय तो लागलाय चाळीस छप्पन दिव्यांग उमेदवारांचा आहे. त्यानंतर मेन्स जर बघितली तर मेन्स तुमची सतराशे पन्नास मार्कांची, सतराशे पन्नास पैकी किती मार्क पडलेले आहे? ओपन कॅटेगरी सातशे एकोणतीस. मग साधारणतः आपण जर विचार केला सतरा चौक अडोतीस म्हणजे पंचेचाळीस टक्क्यांपर्यंत मार्क असेल तर तो विद्यार्थी इथे सिलेक्ट आहे. पंचा पंचेचाळीस टक्क्यापर्यंत किंवा पंचेचाळीस ते पन्नासच्या दरम्यान जर असेल मार्क पडले तर तो उमेदवार इथे सिलेक्ट झालेला आहे. किती म्हणलं तुम्हाला साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास टक्के मार्क मेन्सला पाहिजे तुम्हाला, आणि प्रिलिमला साधारणतः तुम्हाला दोनशे पैकी ऐंशी मार्क पडताय म्हणजे पंचेचाळीस टक्क्याच्या आसपास इथे पण मार्क पाहिजे तुम्हाला. बघा पंचेचाळीस टक्के, चाळीस ते पंचेचाळीस मार्क तुम्हाला इथे इथे पण पाहिजे. बघा मी पंचेचाळीस ते पन्नास सेफ स्कोर पकडतो. पंचेचाळीस ते पन्नास टक्के मार्क असेल तर प्रिलिममधून मेन्समध्ये जातात, मेन्समधून इंटरव्ह्यूला पण तुम्ही जाताय. ईडब्ल्यू एस कॅटेगरीनुसार अजून कमी होत आहे बघा. ईडब्ल्यू एस सहाशे शहाण्णवचे फक्त, ओबीसीला सातशे दोन आहे, एस सीला सहाशे पंच्याऐंशी, एस टीला सहाशे चौऱ्याऐंशी आणि दिव्यांग सहाशे त्रेसष्ट, सहाशे शहाण्णव, तीनशे सात आणि तीनशे एकसष्ट आहे. आता लक्षात घ्या, दिव्यांग जो तिसऱ्या कॅटेगरीचा उमेदवार आहे तीनशे सात मार्क आहे फक्त त्याला, म्हणजे किती पैकी सतराशे पन्नास पैकी, म्हणजे जवळपास असं म्हणूया आपण याला वीसच टक्के मार्क पडलेले आहे, वीस ते पंचवीस टक्के मार्क पडले आणि हा झाला आहे सिलेक्ट, I S I P एसच्या रेंजमध्ये जाऊन बसलेला आहे. आणि प्रत्येक कॅटेगरीला व्हॅकन्सी असतात ना, सो हा सिलेक्ट झालेला कॅन्डिडेट आहे, लक्षात घ्या. त्यानंतर सी एस फायनल म्हणजे सिव्हिल सर्व्हिस फायनल जो कट ऑफ लागला हा किती मार्कांवर लागलाय बरं, हा लागलाय दोन हजार पंचवीस मार्कांवरती. दोन हजार पंचवीसचा हा फायनल विद्यार्थी सिलेक्ट झाला नऊशे सत्तेचाळीस मार्कांवरती. आता फायनल मेन्सचे मार्क आणि फायनल सी एसचे मार्क जर आपण याच्यातला तफावत बघितली तर जवळपास हा जो फरक आहे हा दोनशे समथिंग आहे. म्हणजे इंटरव्ह्यूला तुम्हाला दीडशे पावणे दोनशे मार्कही पडतात. मी काय म्हटलंय, इंटरव्ह्यूला तुम्हाला दीडशे पावणे दोनशे मार्क पडतात, किती पैकी दोनशे पंच्याहत्तर पैकी मार्क पडू शकतात. हा, हा डिफरन्स तोच आहे जवळपास. आता तोच कॅन्डिडेट नसेल हा लास्टचा, पण मी तुम्हाला थोडक्यात डिफरन्स सांगतोय. ईडब्ल्यू एसचा नऊशे सतरा फायनल सिलेक्ट झालाय बघा दोन हजार पंचवीस पैकी. त्यानंतर ओबीसी नऊशे दहा, आठशे ऐंशी, आठशे चौऱ्याऐंशी एस टी I, दिव्यांग आठशे शहात्तर, नऊशे तेरा, सातशे एक, चारशे एकसष्ट. ओपनचा आपण जर फायनल मेरिट जर बघितलं दोन हजार पंचवीस पैकी नऊशे सत्तेचाळीस, हे पण तुम्हाला समजेल की पंचेचाळीस ते पन्नास टक्क्याच्या दरम्यानच यांना मार्क आहे.
इन अन ॲव्हरेज मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की यू पी एस सीला प्रिलिम, मेन्स आणि फायनलमध्ये तुमचं सिलेक्शन व्हायचं असेल तर पंचेचाळीस पन्नास टक्के मार्क तुम्हाला लागतात. म्हणजे अभ्यास करताना प्रत्येक विषयाचा, प्रत्येक टॉपिकचा अभ्यास करताना त्या टॉपिकमध्ये, त्या सब्जेक्टमध्ये पंचेचाळीस पन्नास टक्के मार्क तुम्हाला सुरुवातीपासून यायला पाहिजे, हा प्रयत्न करा. कमीत कमी हे मार्क येत असतील तर तुम्ही चांगला स्कोअर करताय, तुम्ही चांगला अभ्यास करताय. यामध्ये जे सेम मार्क पडतात त्यांचा नंतर विचार करतात ते, त्यांचं जसं एज जास्त आहे, जसे मेन्सला मार्क जास्त आहे त्याचा विचार पहिले केला जातो. मग U P S C दोन हजार पंचवीस किंवा U P S C पुढील परीक्षांसाठी तुमचा अंदाजित टार्गेट मार्क्स किती असावे? आता ढोबळ माने चोवीसच्या अगेन्स्ट तुम्हाला मी सांगतोय. आता डिपेंड करतं प्रत्येक वर्षी जागा किती असतात, पेपरची काठिण्य पातळी काय आहे आणि किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, किती विद्यार्थी एक्झाम देतात, त्यावरती स-, सदा ठरत असतो की कट ऑफ काय लागेल. पण एक ढोबळ माने आत्तापासून तुम्ही अभ्यासाला लागत असाल तर एक अंदाज ठेवा, प्रिलिमला तुम्हाला दोनशे पैकी नव्वद मार्क म्हणजे पंचेचाळीस टक्के कमीत कमी मार्क पडले पाहिजे. त्यानंतर मेन्सचा सातशे ऐंशी सतराशे पन्नास पैकी इथे सुद्धा तुम्हाला साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत मार्क पडलेच पाहिजे. इंटरव्ह्यू तुम्हाला दोनशे पंच्याहत्तर पैकी दोनशे, तुम्हाला सर खूप जास्त होत आहे, हरकत नाही, तुम्ही एकशे पंच्याहत्तर दोनशेच्या दरम्यान मार्क तुमचे आले पाहिजे हा प्रयत्न करा. आणि फायनल तुम्हाला दोन हजार पैकी नऊशे पन्नास साधारणतः इथे सुद्धा पंचेचाळीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत मार्क तुम्हाला आले पाहिजे. तुमचं सिलेक्शन U P S C मधनं होणार. हा, त्यामध्ये तुम्हाला I S पाहिजे असेल, I P S पाहिजे असेल त्याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ घेणार आहे. फक्त I S पाहिजे तर I एसचा कट ऑफ काय लागला आहे, I S कोणत्या कोणता विद्यार्थी I एसमध्ये सिलेक्ट झाला आहे, ओपन जागा आहे, ओबीसीचा काय, एस सी एस टी काय, दिव्यांगाचं काय, त्याच्यावरती सेपरेट माझा व्हिडिओ असणार आहे. तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा आणि दररोज झोपण्याच्या अगोदर हा व्हिडिओ बघत चला, ह्या चॅनलला व्हिजिट करत चला, जे तुमच्या माहितीसाठी व्हिडिओ असेल ते नक्की बघत चला. परत एकदा सांगू इच्छितो की Ignite अकॅडमीकडनं U P S C M P S C classes चालू झालेले आहे. क्लासेसबद्दल डिटेल माहिती घेण्यासाठी आमच्या एक्सपर्ट टीमला कॉल करा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.